नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत अंबाजोगाई शहरामध्ये. हे असं पूर्ण एम टी प्लॉट आहे आणि ह्या ठिकाणी आपल्याला बोरवेल पॉईंट शोधायचा आहे. तर जस्ट आपण आता पोहोचलेलो आहोत आणि ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी बोरवेल पॉईंट आहे ह्या ठिकाणी. तर आपल्याला यूज करायचं आहे ही जी आर वाॅटर डिटेक्टर आणि नारळ, कॉपर रॉड, पंचधातू आणि पिको डब्ल्यू टी ह्या चार ते पाच मेथडनं आपल्याला पॉईंट चेक करायचा आहे. पण ह्या ठिकाणी एक बोरवेल पहिला आहे, ह्या ठिकाणी पहिला बोरवेल आहे, तर ते काही विशेष चालत नाही. आपण बॅक साईडला गेल्याच्या नंतर आपण बघूत, पण ते काही पॉईंट चालत नाही. तर आपण आता दुसरा पॉईंट द्यायला लागलो त्या एम टी प्लॉटमध्ये. बघूत आता कुठल्या भागात पॉईंट निघतंय ते चेक करूत. एकंदरीत रिझल्ट मिळेल हे अपेक्षेनं आता पॉईंट दे बघायला चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या प्लॉटमध्ये जवळपास तीस ते चाळीस टक्के आपण चक्कर मारलेली आहे आणि ह्या ठिकाणी त्यांचा जुना बोरवेल आहे. ह्या ठिकाणी आज रोजी चक्क बंद आहे, कुठलाही पाणी सोर्स ह्या बोरमध्ये नाही. आता जी आर वाॅटर डिटेक्टर मशीन आपण चेक केलं होतं तर कुठल्याही पाण्याचं प्रेशर ह्या जागेवर नाही. तर आपल्याला चाळीस टक्के क्षेत्र चेक झालेले आहे, आणखीन क्षेत्र बाकी आहे. आता कुठल्या भागात पाणी निघतं ते चेक करू. पण एकंदरीत हे जुना बोर प्लॉटमध्ये फेल आहे, ह्याचा काही मतलब नाही. आपण आता जी आर वाॅटर डिटेक्टर मशीनच्या सहाय्याने आपण दुसरा बोरवेल चेक करायलेलो आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास आपण साठ सत्तर टक्के क्षेत्र चेक केलेलं आहे आणि फ्रंट बाजूलाच एक आपल्याला पाण्याचा सोर्स मिळालेला आहे, लाईन मिळालेली आहे आणि चांगला लाईन आहे, भर पूर्ण पाण्याने भरलेली लाईन आहे. तर आता बघूत आता कितपट पाण्याचा प्रेशर आहे, कितपट नाही त्या लाईनमध्ये मिळून जाईल, कळून जाईल आपल्याला. पण पाण्याचं प्रेशर त्या लाईनमध्ये आहे चांगलं, एकंदरीत चांगलं प्रेशर आहे. बघूत आता काय रिझल्ट मिळतं ते, पण एकंदरीत आपल्याला प्रेशर चांगला आहे त्या लाईनमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, ह्या ठिकाणी जुना बोरवेल आहे, ह्या ठिकाणी एकदम जुना बोरवेल आहे. तर ह्या ठिकाणी आपण आता मशीन घेऊन थांबलेलो आहोत. तर मशीन नॉर्मल रोटेड होते, नॉर्मल. ह्या ठिकाणी जुना बोरवेलचा पॉईंट आहे, पण नॉर्मल रोटेड होत आहे. ह्या ह्या बोरला जी काही पाणी असेल त्याच्यापेक्षा दुप्पट पाणी त्या ठिकाणी आहे. दुसरा पॉईंट आपण समोरच्या साईडला निघालेला आहे आणि ह्या पॉईंटपेक्षा चांगला पॉईंट आहे. जस्ट आपण आता त्या पॉईंट ज्या ठिकाणी आपण पॉईंट बोरवेल काढलेला आहे त्या ठिकाणी आपण जायलेलो आहोत. आणि हे जे आताचा बोरवेल होता ह्या बोरवेलपेक्षाही जास्तीत जास्त पाणी निघण्याचा सोर्स ह्या ठिकाणी आहे, एकदम जास्तीत जास्त, जेणेकरून दीड इंचापासून ते तीन इंचापर्यंत पाणी इथं लागू शकतंय.
पाण्याचा सोर्स चांगला आहे, बोल्डरचं पण प्रमाण जास्त आहे. आता काही सेकंदांमध्ये आपण पॉईंटवर जायलेलो आहोत. सर एक मिनिट. आता पॉईंटवर गेल्याच्या नंतर मशीन रोटेट व्हायला सुरुवात होते. त्या ठिकाणी बोरवेल पॉईंट आहे आणि बॅक साईडपेक्षाही चांगलं पाणी इथं फुल लागण्याचा चान्स आहे. जर बॅक साईडला दीड इंच असेल तर इथं तीन इंच, एक इंच बॅक साईडला असेल तर इथं दोन इंच, म्हणजे बॅक साईडपेक्षा काही ना काही पाणी इथं पाण्याचा सोर्स जास्त आहे त्या ठिकाणी. बघत आता दोन दिवसात गाडी लागेल, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. एकंदरीत पाणी चांगलं प्रमाण ह्या जागेवर आहे. तर शेतकरी मित्रांनो, पूर्ण क्षेत्र आपण चेक केलेलं आहे आणि ह्या ठिकाणी बोरवेलचे पॉईंट निघालेले आहेत ह्या जागेवर. तर त्यांचा बॅक साईडला बोरवेल आहे, पण काही कारणास्तव ते चॉकअप आहे, बंद आहे. तर ह्या ठिकाणी बोरवेल पॉईंट होण्याचा फुल चान्स आहे, चांगलं पाणी आहे. ह्या ठिकाणी पाण्याचा लेअर आहे. पहिल्यांदा सत्तर ते दीडशे, सत्तर ते दीडशेमध्ये पहिला लेअर आहे आणि त्याच्यामध्ये दीड इंच ते दोन इंच पाणी इथं लागण्याचे फुल चान्सेस आहेत. त्याच्यानंतर एक एकशे सत्तर, अडीचशे, साडेतीनशे, साडेतीनशेला लूज रान आहे. साडेचारशे ते पाचशे फुटापर्यंत बोर गेला तरी चालतंय. एक दोन दिवसात गाडी लागेल, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. पण कमीत कमी फेल जरी बोर म्हणला तर कमीत कमी दीड इंच पाणी लागणार आहे. लक लागली तर दोन अडीच तीन इंचापर्यंत पाणी इथं लागू शकतंय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण एक दोन दिवसाखाली बोरवेल पॉईंट दिला होता आणि रात्रीच्या वेळेला गाडी आलेली आहे आणि चालू पण झालेली आहे. जवळपास दीडशे ते पाऊण दोनशे फूट बोरवेल झालेला आहे आणि जशा प्रमाणात आपण रिझल्ट सांगितला होता तशा प्रमाणात बोरवेलचा रिझल्ट लागलेला आहे. एक दोन दिवसाखाली बोरवेल पॉईंट दिला होता आपण, पाहिजे तसा सांगितल्याप्रमाणे रिझल्ट लागलेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता बोरवेलचं पाणी भरपूर लांब गेलेलं आहे आणि झूम करून तुम्हाला दाखवलेलो आहे. इतक्या लांब भरपूर पाणी लांब गेलेलं आहे आणि माझ्यापासनं पण गाडी भरपूर लांब उभी आहे. हे बघू शकता पाणी कंटिन्यू वाहिलेलं आहे. जसं आपण प्रमाण सांगितलेलं आहे पाण्याचं तसं प्रम-, पाणी लागलेलं आहे आणि बोरवेलची गाडी भरपूर लांब उभी आहे, पण इतक्या लांबून पाणी कंटिन्यू वाहत आहे. कंटिन्यू कसलाही किंचितही गॅप नाही, कंटिन्यू पाणी आहे. आणि त्यांचा जुना बोरवेल ह्या झाडामध्ये आहे, ह्या झाडामध्ये एकदम कॉर्नरला त्यांचा जुना बोर त्या ठिकाणी आहे आणि आपण नवीन बोरवेल दिलेला आहे. तर हे कंटिन्यू पाणी चालू आहे. जसं आपण सत्तर ते दीडशे असं काहीतरी प्रमाण सांगितलं होतं, माझ्या एक्झॅक्ट लक्षात नाही, पण त्या, अ, प्रमाणात बरोबर पाणी लागलेलं आहे आणि कंटिन्यू पाणी चालू आहे. हे असं कंटिन्यू पाणी चालू आहे. एकदम जबरदस्त रिझल्ट. पहिला बोर ड्राय, दुसरा बोर नंबर एक पाणी सक्सेस, बोरवेल सक्सेस.